नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आम्ही गेलो कर्नाळा किल्ला चढायला. तर आम्ही ठरवलं होतं की महिन्याला एखादा तरी असा छोटासा ट्रेक करायचा. तर त्याप्रमाणे आम्ही कर्नाळा किल्ला चढायचं ठरलं आणि निघालो. स रविवार होता, साडेसहाला वगैरे निघालो आम्ही घरातनं, कारण की आम्हाला ना लवकर उतरायचं होतं ऊन व्हायच्यात, म्हणजे मुलांना पण त्रास होणार नाही. तर तुम्हाला जर यायचं असेल ना तर पनवेलच्याच जवळ तुम्ही मॅप लावून येऊ शकता आणि सात वाजल्यापासून चढायला सुरुवात होते. तर आपण जे प्लास्टिकचे वगैरे बॉटल्स वगैरे आणतो ना, तर त्या शक्यतो तुम्ही स्टीलच्या बॉटल्स वगैरे आणल्या तर ते चांगलं राहील, कारण की प्लास्टिक बॉटल्स वगैरे खाली चेक होतात आणि डिपॉझिट आपल्याला ठेवावा लागतो. म्हणजे एखादी बाटली जरी व त्यांना उतरून आपण जेव्हा परत बॅगा चेक करताना त्यांना नाही सापडली तर मग ते पैसे कापतात. तर म्हणून मग कारण की वरती ना कुठेही तुम्हाला प्लास्टिक वगैरे कचरा काहीच दिसणार नाही, कारण की त्या तशी कडक चेकिंग असते. तर आम्ही पावणे सातला चढायला सुरुवात केली आणि चढलो मस्त एकदम. उतरताना थोडंसं हळूहळू उतरायला लागतं, कारण की दगडं वगैरे आहेत. आणि वर आम्ही ना जातानाच बॅगांमध्ये हे बघा असं मी पॅक करून नेलेलं डब्यांमध्ये खाऊ, तर तो खाल्ला आम्ही, थोडासा टाईमपास केला, फोटो सेशन वगैरे केलं आणि मग उतरायला सुरुवात केली. तर उतरायला जवळजवळ आम्ही सव्वा बाराला खाली उतरलो, म्हणजे आरामात वगैरे असं काही घाई वगैरे नाही. आणि हे बघा यांचं इथे काय सुरू आहे, दोघंजणं वाय व्यायाम यांचा चालू आहे. आणि मस्त आरामात आम्ही उतरलो खाली. आणि खाली उतरल्यानंतर ना तिथेच आपल्याला जेवण नाश्ता जे पाहिजे ना, हे सरबत वगैरे, तर तिथे खाली तुम्ही जेवू पण शकता. तर आम्हाला भूक नव्हती म्हणून आम्ही फक्त सरबत तिथे घेतलं आणि मग बाहेर घरी येऊन आम्ही जेवलो. तर कसा वाटला तुम्हाला हा छोटासा व्लॉग नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.